बातम्या दिव्यांगाच्या हक्काच्या माझं गाव माझं शहर या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. परांडा विधानसभा मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार प्रवीण रणबागुल यांच्या प्रचाराचा झंझावत. बातमी सविस्तरपणे. परांडा विधानसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार प्रवीण रणबागुल यांच्या परिवर्तन यात्रा यात शेकडो संख्येने मातृपितृ शक्तीची गर्दी होत आहे. युवा वर्गात प्रवीण रणबागुल यांच्याबद्दल विशेष आपुलकी असल्याचे चित्र सध्या दिसत आहे. प्रवीण रणबागुल हे परांडा विधानसभेमध्ये गॅस सिलेंडर या निवडणूक चिन्हासोबत युवा वर्ग व कार्यकर्ते यांच्या समवेत सर्व गावे पिंजून काढत आहेत. यामध्ये प्रवीण रणबागुल यांनी परिवर्तन जनसन्मान यात्रेत चिंचपूर बुद्रुक, सावंतवाडी, वाकडी, येणेगाव, सिरसाव, पारेवाडी, वाटेफळ, पांढरेवाडी या गावात परिवर्तन यात्रेला प्रचंड प्रतिसाद मिळाला. लोक त्यांच्या पदयात्रेत स्वयंस्फूर्तीने सहभागी होत आहेत. ज्या गावात प्रवीण रणबागुल यांची यात्रा जाईल तिथे त्यांना महिलांकडून ओवाळणी घालून आशीर्वाद देत आहेत. या परिवर्तन यात्रेला आपल्या हक्काचा माणूस, आपला उमेदवार प्रवीण रणबागुल, विकासाचा वादा एकच दादा प्रवीण रणबागुल अशा प्रकारची मतदाराच्या मनामध्ये जागा करणारा उमेदवार परांडा विधानसभेमध्ये निवडणूक लढवण्यासाठी. अशाच नवीन अपडेटसाठी आजच आमच्या माझं गाव माझं शहर या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.